नंदुरबारच्या लेकीची सुवर्ण कामगिरी. आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत नंदुरबारच्या नारायणी मराठे बनली युवा चॅम्पियन. बुद्धिबळ स्पर्धेत रॅपिड आणि क्लासिकल स्पर्धेत भारतासाठी जिंकले दोन सुवर्णपदक. नंदुरबार जिल्ह्यातील आदर्श मराठी विद्यालयाची इयत्ता तिसरी शिकणारी कुमारी नारायणी मराठे या चिमुकलीने साता समुद्र पार असलेल्या कझाकिस्तान येथे झालेल्या 26व्या आशियाई स्पर्धेत भारतासाठी दोन सुवर्णपदकांची कमाई केली आहे. अवघ्या 8 वर्ष वय असलेल्या नारायणी मराठे या चिमुकलीने आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा डंका वाजवला आहे. नारायणीने रॅपिड आणि क्लासिकल स्पर्धेत भारतासाठी दोन सुवर्णपदक मिळवून दिले आहेत. क्लासिकल स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक मिळवून देणारी नारायणी ही एकमेव खेळाडू ठरली आहे. नारायणी ही नंदुरबार रेल्वे स्थानकावर दाखल झाल्यानंतर नंदुरबारकरांच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात नारायणीचं स्वागत करण्यात आलं. नारायणीच्या स्वागतासाठी आदर्श मराठी विद्यालयातील तिच्या बालमित्र आणि मैत्रिणींनी देखील हजेरी लावत नंदुरबार बसस्थानकात एकच जल्लोष केला.
रेडी, बोल ना.
माझं नाव नारायणी उमेश मराठे. मी श्रॉफर स्कूलची आहे. आदर्श मराठी विद्या मंदिर स्कूल नंदुरबारमध्ये शिकते. मी कझाकिस्तान आणि जॉर्जियाला टुर्नामेंट खेळायला गेली होती. मला कझाकिस्तानमध्ये एक रॅपिड आणि एक क्लासिकलमध्ये मेडल भेटलं, गोल्ड.